खासदार काळे साहेबांचे संपर्क कार्यालय म्हणजे काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या ऑफिसला ये माझ्या दोस्ता. आठवड्यातून फक्त एकच दिवस खासदार जालन्यात असणार असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी दिसून येते. कार्यालय शहराबाहेरील तयार करण्यापेक्षा शहरात गजबजलेल्या ठिकाणी तयार करायला हवं होतं. आज जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. आता जालना लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या जालना, अंबड, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील मतदार जनता, काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांना काही अडचण आली तर खासदार काळे साहेबांच्या संपर्क कार्यालयात जावं लागणार आहे. त्यांनीही अडचण आली तर कार्यालयात येण्याचं आवाहन नागरिकांना केलंय. मात्र बस स्थानकापासून दूर असलेल्या या कार्यालयापर्यंत जाण्यासाठी आरामशीरपणे जाण्या येण्यासाठी रिक्षा चालकाला शंभर रुपये रिक्षा भाडे मोजावे लागणार आहेत. एकीकडे राज्य सरकारनं लाडक्या बहिणीला बस भाडे अर्ध करून तिला प्रवासात सवलत दिली आहे, त्यामुळे सर्वसामान्य घटकातील महिलांना आधार मिळालाय. या योजनेचे काँग्रेसमधील काही नेत्यांनी स्वागत केलं होतं. तर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे सरकार आले तर महिलांना बस भाडे शंभर टक्के माफ करून मोफत प्रवास सुरू करू असं आश्वासन दिलं होतं. खेड्यापाड्यातून गोरगरीब शेतकरी नागरिक जालना शहरात कामासाठी उपाशी तपाशी येतात. आधीच शेतमालाला भाव नाही, त्यात शेतकऱ्यांच्या खिशात पैसा नाही. अशा परिस्थितीत मात्र खासदार कल्याण काळे यांनी कुणाचंही आर्थिक गणित लक्षात न घेता त्यांचीच मनमानी करत त्यांचे संपर्क कार्यालय अंबड रोडवरील मातोश्री लॉनसमोर तयार केलंय. त्यामुळे गोरगरिबांचा खिसा कापून त्यावर डल्ला मारण्याचं काम खासदारांनी चालवलंय. त्यामुळे अनेकांनी त्यांच्या या मनमानी कारभारावर जोरदार टीका केली आहे. दरम्यान आठवड्यातून फक्त एकच दिवस खासदार जालन्यात असणार असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी दिसून येते. आठवड्यातून फक्त सोमवारी खासदार आपल्या संपर्क कार्यालयात उपलब्ध असणार आहेत, तर उर्वरित सहा दिवस कार्यालयात कामकाज पाहणारे कार्यकर्ते सर्वसामान्यांची कामं करणार का, हा सवाल आता उपस्थित झालाय. याचबरोबर खासदार काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालय शहराबाहेरील जागेत तयार करण्यापेक्षा शहरात गजबजलेल्या ठिकाणी तयार करायला हवं होतं, असं मत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान आठवड्यातून एक दिवस खासदार जिल्ह्यातील शेकडो प्रश्न फक्त एकाच दिवसात कसे मार्गी लावणार असा सवाल आता उपस्थित होतोय. खासदार कल्याण काळे यांच्यावर जालन्यात त्यांचे संपर्क कार्यालय नसल्यानं मोठी टीका टिप्पणी होत होती. बिन कार्यालयाचं खासदार असं लोक त्यांना ओळखत होते. हे टीका करताना भाजपचे लोक आणि कार्यकर्तेही काळे यांच्याकडे कामासाठी छत्रपती संभाजीनगरला जा म्हणत मतदारांची टेहळणी करत होते. म्हणून काळे यांनी पुढील निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या नऊ महिन्यानंतर जालना शहरात त्यांचं संपर्क कार्यालय सुरू केलं. पण आता या कार्यालयात जाण्या येण्यासाठी बस स्थानकावरून शंभर रुपये लागणार असल्यानं विद्यमान खासदारांऐवजी माजी खासदारांचेच संभाजीनगर भागातील कार्यालयच बरे असं सर्वसामान्य नागरिक बोलताना दिसून येत आहेत.